श्री स्वामी समर्थ. माघी पौर्णिमा म्हणजेच नव्याची पौर्णिमा हा दिवस अत्यंत खास असतो आणि खास करून शेतकऱ्यांसाठी ही जी पौर्णिमा आहे तर ती अत्यंत महत्त्वाची मानली जाते, कारण या दिवशी आपण नव्याची पूजा करत असतो. आता आपण ही पूजा कशी करायची आहे, नैवेद्य काय असावा, तो कसा भरावा, माघी पौर्णिमेला एवढे महत्त्व का आहे, तर अशी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. माघ पौर्णिमा तिथी ही एक फेब्रुवारीला रविवारी सकाळी पाच वाजून त्रेपन्न मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दोन फेब्रुवारीला पहाटे तीन वाजून एकोणचाळीस मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे माघी पौर्णिमा म्हणजेच नव्याची पौर्णिमा ही एक फेब्रुवारीला रविवारी असणार आहे आणि यंदा ही पौर्णिमा रविवारी आल्यामुळे रविपुष्य योगसुद्धा जुळून येत आहे. अत्यंत खास असा हा दिवस असणार आहे. या दिवशी स्नान करणे, दान करणे या गोष्टीला सुद्धा महत्त्व आहे. म्हणूनच माघी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे गंगाजल किंवा आपल्याला थोडीशी चिमूटभर हळद टाकून त्या पाण्याने स्नान करायचे आहे, जेणेकरून पवित्र नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्य आपल्याला प्राप्त होईल. माघी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे. त्यानंतर आपल्या देवघरातील देवांची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. तसेच आपला जो मुख्य दरवाजा आहे, उंबरठा आहे, तर आपल्याला त्या मुख्य दरवाजावरती स्वस्तिक काढायचं आहे. उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हळद आणि गोमूत्र एकत्र करून आपल्याला हे लेपन करायचं आहे आणि उंबरठ्याची पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे मुख्य दरवाजाची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. आणि या दिवशी आपल्याकडे जर कुलदेवीची मूर्ती असेल, टाक असेल तर त्याला सुद्धा आपण विधिवत अभिषेक करू शकतो. त्याचप्रमाणे आवर्जून आपल्याला कुलदेवीची ओटी भरायची आहे. आपण साडीने किंवा अगदी ब्लाऊज पिसाने साध्या पद्धतीने जरी ही ओटी भरली तरीसुद्धा चालेल, परंतु पौर्णिमा तिथी ही आपल्या कुलदेवीला सुद्धा समर्पित असते, त्यामुळे आपल्याला कुलदेवीची ओटी सुद्धा भरायची आहे. नव्याच्या पौर्णिमेनंतरच नवीन जे धान्य आहे तर ते खायला सुरुवात केली जाते अशी सुद्धा मान्यता आहे. या दिवशी नैवेद्य कसा बनवला जातो, तर आपण नेहमी जसा पुरणपोळीचा नैवेद्य करतो तर नव्याच्या पौर्णिमेला सुद्धा आपल्याला पुरण तयार करायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला आवळे, बोरे, करंजा, बिनतेलाच्या चपात्या, पोळ्या, तेलाच्या चपात्या, पोळ्या तर हे पदार्थ नैवेद्यामध्ये बनवायचे आहेत. आता आवळे आवळे जे असतात तर ते सुद्धा आपल्याला कणकेचे बनवायचे असतात, बोरे कणकेचे बनवायचे असतात. जसं आपण पुरणपोळीचं सारण भरतो म्हणजे पुरण भरून पुरणपोळ्या करतो, तसंच आपल्याला काय करायचं आहे तर थोडीशी कणिक घ्यायची, त्यामध्ये थोडंसं पुरण भरायचं आणि आवळ्याच्या आकाराचे आपल्याला गोल गोळे बनवायचे आहेत आणि बोरे जी आहेत तर ती छोटी छोटी बनवायची आहेत. आता काही भागांमध्ये पाच या संख्येत हे बनवलं जातं, म्हणजे पाच आवळे, पाच बोरे, पाच करंजा, तर काही भागांमध्ये नऊ या संख्येमध्ये बनवलं जातं. आपली जशी पद्धत आहे, आपल्या घरामध्ये ज्या संख्येमध्ये बनवलं जातं तर त्याप्रमाणे आपल्याला बनवायचं आहे.
तर आवळे बोरे आपल्याला बनवायचे आहेत, करंज्या बनवायच्या आहेत, त्यामध्ये सुद्धा आपल्याला पुरणाचा वापर करायचा आहे. त्याचप्रमाणे बिनतेलाच्या पाच चपात्या आणि बिनतेलाच्या पाच पोळ्या म्हणजे पुरणाच्या पोळ्या, त्याला तेल लावायचं नाही. त्याचप्रमाणे तेलाच्या पाच पोळ्या, तेलाच्या पाच चपात्या तर हे सुद्धा बनवायचं आहे. कणकेचे पाच दिवे बनवायचे आहेत. आपल्याकडे नऊ या संख्येमध्ये बनवत असतील तर आपल्याला नऊ पोळ्या, नऊ चपात्या आणि नऊ दिवे. आता पोळ्या आणि चपात्या बनवताना आपण रेग्युलर जशा बनवतो तर तशा न बनवता आपल्याला छोट्या छोट्या आकाराच्या म्हणजे छोटे जे नैवेद्य असतात तर तेवढ्या आकाराच्या ह्या बनवायच्या आहेत. त्याचप्रमाणे भजी करायची आहेत, कुरडई जी आहे तर ती सुद्धा आपल्याला तळून घ्यायची आहे आणि नवीन धान्यसुद्धा आपण या नैवेद्यामध्ये ठेवत असतो. त्याचप्रमाणे पंचखाद्यसुद्धा ठेवलं जातं, जसं की खोबरं, खारीक, बदाम, गूळ, खडीसाखर तर हे सर्व बारीक एकत्र केलं जातं, याला म्हटलं जातं पंचखाद्य. तर काही भागांमध्ये काय करतात, आवळे आणि बोरे तयार करत असताना हे पंचखाद्य जे आहे, हे जे मिश्रण आहे तर हे सारण म्हणून वापरतात आणि आपण जेव्हा नैवेद्य भरतो तर त्यावेळेला एक खारीक, एक खोबऱ्याचा तुकडा, थोडासा गूळ, बदाम, खडीसाखर तर असं सुद्धा त्या नैवेद्यामध्ये ठेवलं जातं. आपली जशी पद्धत आहे, आपल्याकडे जर हे सेपरेट पंचखाद्य म्हणून ठेवत असतील तर आपल्याला तसं ठेवायचं आहे किंवा आवळे बोरे हे करताना त्यामध्ये जर भरण्याची पद्धत असेल तर तसं आपल्याला भरायचं आहे. त्यानंतर हा सर्व नैवेद्य जो आपण तयार केलेला असतो तो एका परातीमध्ये भरायचा आहे. म्हणजे एका बाजूला आपल्याला पाच चपात्या ठेवायच्या आहेत, एका बाजूला पाच पोळ्या तेलाच्या बिनतेलाच्या, त्यानंतर त्यावरतीच आपण पाच आवळे ठेवू शकतो, पाच बोरे ठेवू शकतो किंवा सेपरेट ठेवलं तरी चालेल. करंज्या ज्या आहेत तर ते ठेवू शकतो. आता आवळे, बोरे, करंज्या हे आपल्याला तेलातून तळून घ्यायचं आहे किंवा आपण तव्यावरती तेल टाकून त्यामध्ये भाजून जरी घेतलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर दिवे जे आहेत तर ते सुद्धा आपल्याला त्या परातीमध्ये एका बाजूला ठेवायचे आहेत. गव्हाच्या लोंब्या, हरभऱ्याचे घाटे ठेवायचे आहेत. इतर जर काही आपल्याकडे धान्य असेल शेतामध्ये तर ते सुद्धा आपण ठेवू शकतो. आणि दिवे जे आहेत तर ते आपल्याला प्रज्वलित करायचे आहेत. आपल्याला देवघरासमोर हा सो सर्व जो नैवेद्य आहे तर तो मांडायचा असतो. देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करायचा, अगरबत्ती लावायची आणि हा नैवेद्य मांडल्यानंतर त्यातील दिवे जे आहेत तर ते प्रज्वलित करायचे आहेत. दिव्यांना हळदी कुंकू आपल्याला व्हायचं आहे. आणि जेव्हा आपण हे नवे पूजत असतो म्हणजे नव्याची जेव्हा पूजा करत असतो तर घरातील जी सौभाग्यवती आहे तर तीही पूजा करत असते. चुकूनही ही जी पूजा आहे तर ती कुमारिकांनी पाहू नये किंवा हा जो नैवेद्य आहे तर तो कुमारिकांनी भरू नये. त्यांना आपल्याला हे काहीही करायला सांगायचं नाही. आपल्या घरामध्ये जर मुली असतील तर त्यांना हा नैवेद्य भरायला सांगू नये किंवा आपण जेव्हा नव्याची पूजा करतो तर तेव्हा त्यांनाही पाहू द्यायची नाही. मग आपण काय करू शकतो तर आपली नव्याची पूजा करून झाल्यानंतर त्या परातीवरती एखादं मोठं घमेलं किंवा एखादं मोठं पातेलं असेल जे परातीवरती बसेल तर ते एक एक दोन मिनिटांनी झाकून ठेवलं तरीसुद्धा चालेल, परंतु कुमारिकांना हे नव्याची जी पूजा आहे तर ती पाहू दिली जात नाही.
त्या दिव्यांना आपल्याला हळदी कुंकू वाहिल्यानंतर आपल्या कुलदेवीला, आपल्या इष्टदेवतांना, आपल्या देवघरामध्ये जे देव आहेत तर त्यांना आपल्याला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये सुखसमृद्धी येऊ द्या, आमच्यावरती तुमचा आशीर्वाद राहू द्या, आपली जी शेती आहे तर आपल्या शेतामध्ये जे पीक येणार आहे तर ते भरघोस येऊ द्या, शेतामध्ये प्रगती होऊ द्या. तर अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. घरामध्ये सुख सौख्य नांदू द्या अशी आपल्याला या दिवशी प्रार्थना करायची असते. आणि साध्या सोप्या पद्धतीने हा नैवेद्य जो आहे तर तो दाखवला जातो. आता हा जो नैवेद्य आहे तर याचं नंतर काय करावं, हा नैवेद्य आपण घरातील पुरुषांना खायला देऊ शकतो, आपण स्वतः खाऊ शकतो. फक्त ज्या कुमारिका आहेत तर त्यांना मात्र आपल्याला द्यायचा नाही. आणि दिवे जे आहेत तर ते आपण गाईला किंवा कुत्र्याला खायला देऊ शकतो. आणि जर आपल्याला हा सर्व नैवेद्य खाणे शक्य नसेल तर आपण थोडासा खाऊन उरलेला नैवेद्य गाईला दिला, पशुपक्ष्यांना दिला तरीसुद्धा चालेल. त्याचप्रमाणे या दिवशी चंद्राची पूजा करण्याला सुद्धा विशेष महत्त्व आहे. आणि यंदा माघी पौर्णिमेचा जो चंद्रोदय आहे तर तो संध्याकाळी पाच वाजून सेहेचाळीस मिनिटांनी असणार आहे. या वेळेला आपल्याला उगवत्या चंद्रदेवांना अर्घ्य द्यायचा आहे. एका तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये आपल्याला शक्य असेल तर पांढरं फूल टाकायचं आहे, हळदी कुंकू टाकायचं आहे आणि अर्घ्य द्यायचं आहे. चंद्रदेवांना हळदी कुंकू व्हायचं आहे, अगरबत्तीनं ओवाळायचं आहे, दिव्यानं ओवाळायचं आहे आणि नमस्कार करायचा आहे. तर अशा प्रकारे आपण या दिवशी चंद्राची पूजा करायची आहे, कारण चंद्राची पूजा करण्याला सुद्धा या दिवशी विशेष असे महत्त्व आहे.